नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीबाबत अपडेट आलेला आहे. एक हजार विद्यार्थ्यांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत आणि तीन हजार विद्यार्थ्यांना niyukti adesh द्यायचे बाकी आहेत. डिटेल अपडेट काय आहे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याआधी चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. बघा विद्यार्थी मित्रांनो, तलाठ्यांचे niyukti adesh रखडले, तीन हजार talathi नियुक्ती आदेशांपासून वंचित. न्यूजपेपरमध्ये आलेला अपडेट आहे हे. talathi भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे, निकाल लागून नऊ ते दहा महिने पूर्ण झाले आहेत, तरीही राज्यातील काही जिल्ह्यातील तीन हजार चारशे तलाठ्यांना niyukti adesh देण्यात आले नाहीत. त्यामुळे नियुक्ती आदेशापासून talathi वंचित आहेत. तीन ते चार वर्षानंतर talathi भरती प्रक्रिया मोठ्या प्रमाणात राबविली गेली आहे. भरती प्रक्रिया पूर्ण होऊन उमेदवारांच्या कागदपत्रांची पडताळणी झाली आहे, मात्र त्यांनी niyukti adesh देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे talathi वर्गात नाराजी पसरली आहे. मात्र तलाठ्यांचे समुपदेशन करून लवकरात लवकर niyukti adesh द्यावेत अशी मागणी होत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, फक्त एक हजार चौवेचाळीस उमेदवारांना niyukti adesh देण्यात आलेले आहेत. तीन हजार चारशे उमेदवारांना अजूनपर्यंत niyukti adesh दिलेले नाहीत. talathi सोलापूर विभागाबाबत बघा त्यांनी काय अपडेट दिलेला आहे. talathi भरतीमध्ये सोलापूर जिल्ह्यातील जवळपास एकशे तेरा नवीन तलाठ्यांची नियुक्ती होणार आहे. यामध्ये दिव्यांग बांधवासह अनाथ व माजी सैनिक आरक्षणातून talathi पदभरती झाली आहे. त्यांना लवकरच niyukti adesh मिळणार आहेत. राहिलेल्या विद्यार्थ्यांना म्हणजेच तीन हजार चारशे तलाठ्यांना लवकरात लवकर niyukti adesh देण्यात यावे अशी मागणी केलेली आहे. talathi भरती नियुक्तीबाबत नवीन अपडेट आल्यानंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवण्यात येईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.